नमस्कार सर आपल्या जुन्नर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा घडलेला आहे या गुन्ह्यामध्ये अशी बाहेर चर्चा आहे की महेश लांडगे यांच्या एक धार्मिक स्टेटस ठेवल्याच्या कारणावरून दोन समुदायांमध्ये भीषण अशी मारामारी झाली आणि कायदा सुविस्थेचा प्रश्न निर्माण झाला आणि दंगल होण्याची चिन्ह आहे नक्की घडलं काय होत ह्याच्यामध्ये जे अफवा किंवा चर्चा आहेत याच्यामध्ये खरी वस्तुस्थिती अशी आहे दिनांक पाच तीन पंचवीस रोजी सायं रात्री आठ वाजता सुमारास लाईटच्या उजवड्यामध्ये जे शुक्रवार पेठ आहे शुक्रवार पेठ या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम दोन्ही मुले क्रिकेट खेळत होते एक दुसरा एक मोटरसायकलवाला त्या ठिकाणी आला जो फिरादीचा साक्षीदार आहे तो आला त्यानंतर त्याची धक्का त्या खेळणाऱ्या मुलाला लागला त्या कारणावरून त्यांचे भांडण झाले आणि त्या भांडणातून हे सदरची मारामारी झालेली दिसून येत आहे त्याच्यामध्ये कुठलाही स्टेटसचा विषय नाही कुठला धार्मिकतेचा विषय नाही कुठल्याही विशिष्ट धर्माच्या विरुद्ध विशिष्ट धर्माच्या मुलांनी मारहाण केलं असं कुठलंही नाही त्याच्यामध्ये दोन्ही समाजाची लोक मारहाण करताना एका म व्यक्तीच्या नातेवाईकांना मारण करत होते त्याच्यामध्ये कुठल्याही धार्मिकतेचा विषय नसून काही समाजकंटक लोक आपवा पसरून अशा प्रकारे बातम्या देत आहेत त्यावर सर्व नागरिकांनी विश्वास ठेवू नये आणि सर्व जाती सवलकर राहील यासाठी आम्ही सर्वजण या प्रयत्न करत आहोत यासाठी मान्य अपर पोलीस अधीक्षक चोपडे साहेब तसेच आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी चौदर साहेब यांनी दोन्ही समाजाच्या प्रमुख व्यक्तींच्या मिटिंग घेतलेल्या आहेत आणि शांतता राखण्याचं आवाहन केलेलं आहे आणि अशा कुठल्याही आपावर कुणीही लक्ष देऊ नये आम्ही आपावर विश्वास ठेवू नये एवढीच आमची पोलीस प्रशासनातर्फे सर्व नागरिकांना विनंती तर आहे म्हणजे लहान मुलांच्या वादाचा वेगळा विषय काढण्याकरण आहे बरोबर आहे क्रिकेट खेळण्या झालेलं किंवा धक्का लागण्या क्रिकेट खेळताना धक्का झालेलं हे भांडण आहे त्याच्यामध्ये कुठलाही धार्मिक समुदायाचे होते का बाकीच्या समुदायाचे पण होते असे कुठले एका विशिष्ट समाज दोन्ही समाजाचे आहेत ज्या म्हणजे दोन्ही धर्मी आहेत त्याच्यामध्ये मारहाण करणारे सुद्धा असं कुठलाही विशिष्ट समाज होता असा विनाकारण लोकांमध्ये गैरसमज पसरवलं जात आहे असे कुठल्याही प्रकारने आपण या पारमधले आरोपींचे नाव वाचले तर आपल्याला सर्वांना लक्षात येईल काय आणखी लोकसुद्धा त्याच्यामध्ये आहेत त्याच्यामध्ये दोन्ही समाजाचे लोकं मारण करणार आहेत विरुद्ध म्हणजे जुन्या जो, जो आय पी सी सेक्शन तीनशे साठ म्हणतो त्याप्रमाणे आपण गुन्हा एक नवीन बी एन एस सेक्शनप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि याच्यामध्ये चार आरोपी आम्ही अटक केलेले आहेत आणि बाकी आरोपीसुद्धा शोध चालू आहे त्यासाठी बदके रवाना केलेले आहेत you <laughs>